खासदार पण मी धोतर फेडतो फार पण त्याची पॅन्ट फेडायला तरी वेळ लागला का त्याची पॅन्ट फेडायला मला सांगाव मी तर खूप खुले आम बोलायलो खुले आम आणि खुले आम त्या खासदारला चॅलेंज कराव्या दम आहे ये बापू इथं धोतर फेडा तुम्ही पॅन्ट फेडून तुला पाठवतो हो तू नाही पण तर रत्नागर नाव तर रत्नागर उठे नाही म्हणजे शिवसेनेवाले जेवढे आहेत ना उद्धव उभाटा उभाटा उभाटाला काढतो तुम्ही तुम्हाला काहीच होत नाही तुमचं घ्या फक्त भरा मग सांगतो कसं असतंय माझ्या सत्याखाली राहावं लागेल पत्त्याखाली माझ्या अंतर राहावं लागेल तुम्हाला राहायचं असलं तर नाही तर काहीच देत नाही अख्खा जिल्हा माझ्या विरोधात होता जिल्हाच नाही तर सहाला सहा पक्ष माझे रोडत होते सहाला सहा आघाडीचे तीन आणि महायुतीचे तीन महायुतीच्या मधल्यानी काही पंधरा वीस टक्के लोकांनी काम केलं केलं ज्यांनी ज्यांनी केलं ते पंधरा लोकांनी केलं हे आपण ऍक्सेप्ट केलं पाहिजे पण बाकी जे कडक कपडे घालणारे तुम्हाला माहिती माझ्या समाजाचा तुम्हाला माहित आहे एकही नेता सोबत नव्हता त्यानंतर प्रत्येक आपलं गाव कमीत कमी लीड मिळावी प्रत्येकाला वाटत होतं त्यांना की आपल्या गावात तरी कमीत कमी लीड मिळावी म्हणून त्यांनी काही ओ बरंच काही केला रात्री जाऊन बसले रात्री जाऊन बरोबर हिंडले पुढचं बोलत नाही कारण का लाईव्ह चालू आहे तुम्ही समजून घ्या प्रत्येकाने या नेत्यांनी बरंच काय केलं रात्री बेरात्री फिरले सगळं काय करायचं केलं पण ते त्यांच्या गावातही लीड देऊ शकले ज्याला त्यांना द्यायची होती त्यांच्या गावात स्वतःच्या गावात ते लीड देऊ शकले कारण सगळे विरोधात जरी असले तरी जनता माझ्या पाठीशी होती हे <पुण> बघा जिल्हा परिषद म्हणलं की ग्रामीणची विकासाची नांदी आहे हे मान्य आहे आपल्याला सर्व जिल्हा परिषद ही विकासाची नांदी म्हणजे ग्रामीणची विकासाची नांदी आहे आणि नगरपालिका ही शहराच्या विकासाची नांदी आहे मी नगरपालिकेत बघणार नाही पण तुम्ही मला ताकद द्यावी लागल आता तुम्ही झाड तर उभं केलं हे झाड आहे उभं केलं तुम्ही पण या झाडाच्या फांद्या तुम्हाला मजबूत करावं लागते करणार आहेत का नाही मजबूत करणार आहे ना आणि तुम्ही उमेदवार तुम्ही यायचा दा, तुम्ही पंचायत समितीमध्ये जिल्हा सगळ्यांना विचारून घे धापा धापा मेन मेन माणसं मी भरवून घेईन आणि तुम्ही दिलेला उमेदवार मी त्याला तिकीट द्यायचं तुम्ही सांगायचं समजा एक उमेदवार समजा झाला नाही तुमच्या दोन झाले आपण चिठ्ठी टाकू चिठ्ठी टाकून ते त्याला मी भेटतो मी माझ्या कुठलाही माझ्या नातेवाईक नाही मी माझ्या कुठला घडता नाही कुठलाही उमेदवार उभा करणार नाही मी माझ्या कार्यकर्त्याला पुढे देणार आणि पुढे करणार त्याच्यामुळे निश्चित तुम्ही मागच्या दिलंय मी सांगितलं दिलंय या मागणीमध्ये मागच्यावर मी असं वटी पुढे करून मी मत मागितलं होतं बरोबर आहे मी डोळ्यात तासून आल ते ऑटोमॅटिक कसे आले ते मला माहीत नाही पण तुम्ही ते केलं त्यावेळेस मी खरंच तुमचं अभिनंदन करतो यावेळेस जग मला ताकद द्या आपला जिल्हा परिषद ताकद घ्यायचे लक्ष ठेव तिकडे मेघना दिदी आहे की तिचं किती निवडून आले व्यवस्थित आता मंत्री आहे तिथे चांगला तिचा रिझल्ट मिळेल राजेश आहे राजेशला लागणार आहे मी तिथं जवळ लागून मतदारसंघ आहे मी त्यांना मदत करेन राजेश मला इकडे मदत करेन त्यांना जिल्हा परिषद कार्यकारी निवडणूक देत तसं काय आता आमच्या निवडणुकीमध्ये घडलं ते कार्यकर्त्या निवडणूक मध्ये घडणार नाही तिथं कुठली जातीपात होणार नाही कारण कुठे कुठे एकाच जातीचे दोन उमेदवार असतील काय जातीमध्ये कोणी करणार आहे करू शकणार नाही त्याच्यामुळे मला जिल्हा परिषदला तुम्ही ताकद द्या पंचायत समिती आपली आली पाहिजे जिल्हा परिषद मध्ये आज सतरा सर्कल आहेत आपल्याला सतरा आहेत जिल्हा मध्ये या सत्रापैकी मॅक्झिमम या गंगाखेडचे तालुक्यात सातला सात सुमार द्यावं लागतील तुम्हाला तुम्ही देणार आहेत मला माहिती तुम्ही तुमचं द्या बाकीचे सात ला सात पालन ते ला चार मिळतील आणि सहा तिथं याला येत आपल्या पूर्णेला त्याच्यापैकी चार तर घेतो मी तिथं हे कसे घ्यायचे नाही दिमागामध्ये हे ते कसे घ्यायचेत ते कुणाची मदत घ्यायची काय करायचं कसं करायचं ते मी जरूर घेऊ आणि मी आतापर्यंत आता मला सांगा मी माझ्या इलेक्शन मध्ये पूर्ण टोटल विकासावर बोलत होतो आणि बोलायला काहीच नाही म्हणून पूर्ण टीका माझ्यावर विरोध बोलायला काहीच नव्हतं ना मग कुणी धोतर फेडू लागलं खादार तर मी धोतर फेडतो हा पण पॅन फायला वेळ लागल का त्याची पॅन फेडायला मला सांगा मी तर खूप खुले आंब बोलायलो खुले आंब आणि खुले आमच्या खात्याला चॅलेंज करावं दमय बापू इथं तुम्ही पॅन्ट फिरून तुला पाठवतोय तू नाही पण नाव तर रत्नागिरी आणि आता आजकाल काय म्हणते सगळे कार्यकर्ते याचे सगळे मला ते माझ्या जवळच्या काही माणसाला किंवा तिथल्या परभणीमध्ये काही वेळ कटला तर साहेबकडे घेऊन चालणार आता साहेबांचे तुम्ही एवढं सगळं साहेबांकडे घेऊन जाक्या वारंवार धक्के आता धक्के भरून बघा तुम्हाला सांगतो कसं असतंय माझा माणूस कसं असत शिवसेनेवाले जेवढे आहेत ना उद्धव उभाटा करत उभाटा उभाटावर पूर्ण काढतो तुमचं काही ठेवत नाही ना तुमचं घ्या फक्त भरा मग सांगतो कसं असतंय माझ्या सच्याखाली राहावं लागेल पत्त्याखाली माझ्या अंतर्गत राहावं लागेल तुम्हाला राहायचं असलं तर नाही तर काहीच चालू देत नाही आम्ही जाहीर बोलालो मी काय असं गपचिप कुठेतरी बसून आहे जाहीर नालो मी काहीतरी मध्ये टीका करत मला क्लिप येणार होती मी राजेश पत्रकार गेलो होतो मी मैगनावरील काहीतरी बोललाय राजेश काहीतरी तो माझ्यावर काहीतरी बोललाय असं मला कळालंय पण त्या क्लिप सापडत नाहीत मला कारण मला बोलायला मिळत नसतो ते क्लिप बघायला कोण मला कुठून आहे मला मी आपल्या कामा असतो ते दे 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 फोन बघायला वेळ नसते मला समोरून माणूसच हटत नाही फोन रात्री बारा एक दोन वाजते सकाळी पाच वाजता साडेपाच वाजता उठून जातो बापूला आहे सकाळी साडेपाच उठून उठलं की सहा वाजता खाली आम्ही फिरायला असतो त्यामुळं हो घेतलं तू सांगेल तू ऑर्डर विचारला ऍक्सेप्ट कर काहीच आज तुक काहीच मोड येत नाही तू काही करू नको ना वा आहे सर काय हरकत नाही चाल का करू नको तू तू माझा आहेस मी तुझा आहे आणि खरंच तुम्ही माझे मी तुमचा आहे मी प्रत्येकाला म्हणतो तुमच्यासाठीच आहे मी मला काय पाहिजे हो काही नाही पाहिजे काहीच नाही पाहिजे मला मला सगळं देवाला दिलेलं आहे माझं पोट एवढं भरलंय की मला कुठंच जागा एक इतकी बी जागा नाही हा एक आशा मात्र आहे मी प्रत्येक ठिकाणी बोलाल एक आशा निश्चित तुमच्याकडनं आहे सगळ्याकडनं आहे म्हणजे मतदारसंघात काय सगळ्याकडनं आहे नाही तर म्हणजे त्यांच्याकडून जास्त आहे फक्त इच्छा एवढीच आहे ज्या दिवशी मेल्याचे अंतर इथं झालते ना तिथं काहीतरी लोकांच्या वेळेत आशिर्वाले पाहिजेत आणि काहीतरी तर चर्चा झाली पाहिजे खूप चांगला मागत की एवढंच पण दुसरं काहीच नाही पाहिजे आणि बाकी एखादा चांगला कुठला कार्यकर्ता असेल बापू असेल बापू मला वाटतं बापूच्या आधीच मरणार आहे ते माझ्या बापू मला राहणार आहे बापू भाई समाज बांधतोय आम्ही एखादा कुठंतरी पुतळाने लावतोय बापू मला माहित आहे गॅरंटी तो काही विषय नाही असे काही कार्यकर्ते आहेत माझे मला जावं लागत सगळ्यांना जायचं नाही दिवस मी म्हणाल जेव्हा केव्हा जायचं तेव्हा फक्त तिथं आपलं नाव निघायला पाहिजे चांगलं नाव निघायला पाहिजे एवढीच इच्छा बाकी तुझी काही इच्छा नाही जेव्हा केव्हा होईल पंचवीस वर्ष मरत नाही आणतील काही करून पंचवीस वर्ष मरतच नाही आणखी पाच निवडणूक आलं नाही पाच काठीवर आलो तरी तुम्हाला सोडणार नाही सोडणार आहेत का सोडणार हो आहेत का मला आता हे पंच्याऐंशी वय होलं तर या नाही किती म्हणून मला काय प्रॉब्लम आहे मी तर तरुस्त आहे एकदम आजही व्यायाम करतो आजही सगळं काय करतो आजही अर्धा तास सकाळी पोहतो फिरतो सगळं करतो तंदुरुस्त आहे मला प्रॉब्लेम नाही म्हणून तुम्ही काळजी करू नका तुम्ही जोपर्यंत म्हणणार नाहीत उठे साहेब घरी बसा बसत तुम्ही झोप म्हणणार नाही तो पण नंडालच मी विशेष नाही